लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
भुसावळ शहरात बुधवारी रात्रीच्या सुमारास कारमधून प्रवास करणारे माजी नगरसेवक संतोष बारसे आणि त्यांचा मित्र सुनील राखुंडे यांच्यावर अंधाधुंदपणे अज्ञात इसमांनी गोळीबार केलेला होता. यामध्ये दोघांचाही मृत्यू झाला. या हत्याकांडामधील मुख्य सूत्रधार संशयित करण परतुडे यास आयुक्तालयाच्या गुंडाविरोधी पथकानं द्वारका येथे सापळा रचून गुरुवारी रात्री अकरा वाजता शिताफीनं ताब्यात घेतलंय. त्याच्याकडून दोन गावठी कट्टे, मॅगझिन, पाच जिवंत काडतुसे जप्त करण्यात आलेले आहेत. भुसावळ शहरात मरीमाता मंदिराजवळ दबा धरून बसलेल्या हल्लेखोरांनी मोटारीत बसलेल्या बारसे आणि राखुंडे यांच्यावर गोळ्या झाडलेल्या होत्या. यानंतर हल्लेखोर भुसावळ आणि जळगाव जिल्ह्यातून पसार झाले होते. त्याबाबतची गुप्त माहिती गुंडाविरोधी पथकाला शहरात रात्रीची गस्त करत असताना मिळालेली होती. सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते यांनी गुन्हे शाखेचे प्रभारी पोलीस उपायुक्त चंद्रकांत खांडवी यांना याबाबत माहिती कळवली. तात्काळ खांडवी यांनी सापळा रचण्याचे आदेश दिले. मोहिते यांनी पोलीस अंमलदार अक्षय गांगुर्डे, प्रदीप ठाकरे, प्रवीण चव्हाण आदींच्या पथकानं सापळा रचून करणच्या मुसक्या आवळलेल्या आहेत. या दुहेरी हत्याकांडाच्या तपासाला गती देण्यासाठी मोठी मदत भुसावळ पोलिसांना या संशयित हल्लेखोर ताब्यात मिळाल्यानंतर होईल असा विश्वास त्यांनी व्यक्त केलेला आहे. याबाबतची माहिती जळगाव पोलिसांना कळवण्यात आलेली असून शुक्रवारी सकाळी पथक नाशिक शहरात पोहोचेल आणि त्यांच्या ताब्यात करणला दिलं जाणार आहे. करण परतुडेची अंगझडती घेतली असता कमरेला त्यानं दोन गावठी पिस्तूल लावलेले आढळून आले. तसेच त्याच्या ताब्यातून पाच जिवंत काडतुसे पोलिसांनी जप्त केलेले आहेत. गोळ्या झाडणाऱ्यांमध्ये करणचा प्रमुख समावेश होता अशी प्रथमदर्शनी माहिती समोर आली आहे. उपायुक्त चंद्रकांत खांडवी यांनी याबाबत माहिती दिलेली आहे. संजय परमार, nashik news, Nashik.